सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कुपवाड येथे सराईत गुन्हेगाराचा खून, पानपट्टीत यायचा. सावळी तालुका मिरज येथे आर टी ओ कार्यालयाच्या पिछाडीस मोकळ्या जागेत सोमवारी दिनांक चौदा रोजी रात्री उशिरा एका सराईत गुन्हेगाराचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला. समीर रमजान नदाफ, वय पस्तीस, राहणार कुपवाड असं मृताचं नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कुपवाड औद्योगिक वसाहतीकडून सावळी रस्त्यालगत असलेल्या एका कारखान्यासमोर एक तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असल्याची माहिती कुपवाड पोलिसांना मिळाली. यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी पोलीस पथकासह तातडीने घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक तपासात समोर आलेल्या माहितीनुसार समीर नदाफ हा सोहेल सलीम काझी, वय तीस, राहणार खारेमळा चौक कुपवाड याच्या पानपट्टीवरून पान, सिगारेट व तंबाखू उदारीवर घेऊन जात असे. मात्र पैसे वेळेवर न दिल्याने त्यांच्यात वारंवार वाद होत होता. पैसे मागितल्यानंतर समीर नदाफ हा दमदाटी व मारहाणीची भाषा करत होता. या वादातूनच सोमवारी रात्री दारूच्या नशेत झालेल्या भांडणात समीर याच्यावर धारदार शस्त्राने छाती व पोटावर वार करण्यात आले. या हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पसार झाले होते. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी सोहेल सलीम काझी व सोहेल उर्फ साबीर शरीफ मुकादम, राहणार मिरज या दोघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. पुढील तपास कुपवाड पोलीस करीत आहेत.